निकम साहेब, काय सांगाल, जागतिक आदिवासी दिनानिमित्तानं आपण काय सांगाल?
आज जागतिक आदिवासी दिन आहे. या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आम्ही सर्व पक्षाची लोक सर्व विसरून आणि या जागतिक आदिवासी दिनात सहभागी होतो. खऱ्या अर्थाने हा जागतिक आदिवासी दिन जो आहे तो आपली संस्कृती, आपले जे संस्कार, जी आदिवासी संस्कृती आहे, ही जगातली एकमेव अशी संस्कृती आहे की या संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी जगातले सगळे अभ्यासक आदिवासी संस्कृती काय आहे हा अभ्यास करण्यासाठी सगळे अभ्यासक, सगळे लेखक एकत्र होतात आणि खऱ्या अर्थाने हा जागतिक आदिवासी दिन जव्हार, मोखाडा, मेळघाट, गडचिरोली, नंदुरबार, आमच्या हरसूलचा पट्टा असेल, त्र्यंबकचा पट्टा असेल, या पट्ट्यात खऱ्या अर्थाने या जागतिक आदिवासी दिनाची ज्या पद्धतीने 15 ऑगस्ट, 26 जानेवारी हे दिन साजरे केले जातात, त्याच पद्धतीने 9 ऑगस्ट हा दिन आमच्या आदिवासी समाजासाठी एक सण आहे, एक उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये आम्ही सर्व समाज एकत्र येऊन आम्ही आमच्या संस्कृतीचं जतन करतो. माझी एकच विनंती आहे, जसं डीजेमध्ये एकत्र असतात त्याचप्रमाणे आपली जी संस्कृती आहे, आपला संबळ आहे, आपला थापडी नाच आहे, आपला ढोल नाच आहे, आपला तारप नाच आहे, या नाच सुद्धा आपली संस्कृती जपली पाहिजे. आत्ताचे जे तारुण्य आहे, आत्ताचे जे तरुण आहेत, ते मोटरसायकलवर स्वार होणे, चार चार गाड्या घेऊन जाणे, ही संस्कृती कुठेतरी थांबली पाहिजे. त्यामुळे खऱ्या अर्थाने आदिवासीची जतन करणारा असा हा जागतिक आदिवासी दिन आहे. जगातला एकमेव हा दिवस असा आहे की समाजाचं आणि आदिवासी समाजाची मान उंचावली जाईल अशा प्रकारचा जागतिक आदिवासी दिन आहे. आमच्या जव्हार, मोखाडा, खोडाळा, विक्रमगड, पालघर, तलासरी, वाडा, हरसूल या भागात हा मोठ्या प्रमाणात, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठ्या प्रमाणात हा उत्सव कुठे साजरा होत असेल तो हरसूल आणि जव्हार या दोन ठिकाणी उत्सव साजरा होतोय. सर्वच आदिवासी समाजाने एकत्र येऊन आपण ज्या पद्धतीने आता जी पेसा भरती आहे, ते 17 संवर्गाची पदं आहेत, आपण नाचगाणं केलं पाहिजे. मात्र सर्वच आदिवासी समाजाने या लोकांना सपोर्ट करण्यासाठी सगळ्यांनी आपल्याला ही 17 संवर्गाची जी भरती आहे ती झाली पाहिजे, अशा प्रकारचा एक सूर आहे. सर्व आदिवासी समाजाचे आमदार, सर्व खासदार, सर्व राजकीय पक्षाचे पादांना बाहेर टाकून आम्ही या आदिवासी दिनामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होतोय.
आपल्याला असं वाटत नाही की जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने सर्व लोक एकत्र येतात, परंतु अन्यायाविरुद्ध एकत्र लोक काय येत नाही आदिवासी समाज?
निश्चित अन्यायाविरोधात सुद्धा एकत्र येऊ शकतात, मात्र प्रत्येकजण राजकारणाची पोळी भाजण्यासाठी आपापलं गट तयार करतो. सगळ्यात मोठी खंत ही आहे की आपल्या राजकारणाची पादातरणे जशी जागतिक आदिवासीच्या दिनाच्या दिवशी आपण सगळे एकत्र येतो, त्यावेळेस आपल्या समाजावर जो अन्याय होतो त्या दिवशी सुद्धा आदिवासी समाजाने एकत्र यायला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं.